सर, आज लोकसभेच्या निवडणुकीला तुम्ही रिंगणात उभा आहात आणि तुम्ही आज भोर तालुक्याच्या दौऱ्यावर आहात. काय सांगता मग, कशी पाहता ही निवडणूक?
मी आज भोरच्या दौऱ्यावरती आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये टेलिफोन नावाचं चिन्ह घेऊन उभा आहे. त्याचं कारण असं की गेल्या 50 वर्षामध्ये भोर, पुरंदर, दौंड, इंदापूर, वेल्हा, मुळशी ह्या 5 तालुक्याचे प्रश्न अजिबात सुटलेले नाहीत. अहो, जगात मूलभूत प्रश्न आहे पाण्याचा. आज या 5 तालुक्यांमध्ये पाण्याचा प्रश्न जशाच्या तसा आहे. 1400 रुपयाला टँकर विकत घ्यावा लागतंय. शेतातली उभी पिकं जळलेली आहेत, जनावरं टाचा घासून मरतील अशी परिस्थिती आणि लोक तहानेने व्याकुळ झालेत. आज बऱ्याचशा गावांमध्ये यात्रांचा वेळ आहे आणि पाहुणे घरी आले तर आंघोळीला पाणी कुठून द्यायचं आणि जेवण कशातून बनवायचं आणि प्यायला पाणी कशातून द्यायचं, या विवंचनेमध्ये लोक आहेत. कुठले लोक आहेत? 12 मावळमधले. 12 मावळ म्हणजे शिवाजी महाराजांनी 32 वर्षाच्या दुष्काळावरती मात करून, 32 वर्षाच्या दुष्काळावर मात करून इथं स्वराज्य फुलवलं. त्याच परिसरामध्ये आज 50 वर्ष झाली एकाच घरातील सत्ता आहे, 75 वर्ष झाली देशाला स्वतंत्र होऊन, पण इथं प्यायला सुद्धा पाणी मिळत नाही. आणि म्हणून नियतीनं मी राजकारणात नसताना सुद्धा मला राजकारणात उतरावं लागलं आणि नियतीनं माझ्याकडून फॉर्म भरून घेतला आणि आम्ही विजयाच्या दिशेनं जात आहोत. आणि लोकांचा जो प्रलंबित प्रश्न आहे तो सोडवण्याच्यासाठी आम्ही बोलकी निशाणी घेतली आहे. कामाचा कोण फक्त टेलिफोन, कामाचा कोण फक्त टेलिफोन. आणि आमचा विजय सुकर व्हावा म्हणून मी कोणत्याही पक्षाचं चिन्ह घेतलेलं नाही. माझ्याकडे 2 पक्षाचे AB form आले होते घरी, मी ते नाकारले, कारण मला सगळ्या पक्षाचे लोक इतिहासकार म्हणून, जिजाऊंचा वारसदार म्हणून आणि बिझनेस कोच म्हणून सगळेच मला मदत करणार आहेत. आणि म्हणून मी कोणतंही चिन्ह न घेता, म्हणजे पक्षाचं सिम्बॉल न घेता लढतोय, जेणेकरून पाचही पक्षाच्या लोकांना ज्यांचा ज्यांचा उमेदवार या निवडणुकीत नाही, ज्यांचं चिन्ह बॅलेट बॉक्सवरती नाही, अशा सगळ्यांना मला मदत करता यावी म्हणून मी अपक्ष उभा राहिलेलो आहे.
मला एक सांगा सर, पवार कुटुंब हे एकत्रच, आता काही कारणास्तव विभक्त झाले आणि दोन्ही पार्ट्यात मतं मागतात, तरी जनतेची कुठं दिशाभूल आहे का, असं काय?
100% जनतेला फसवण्याचाच प्रकार मला दिसतो. कारण तुम्ही इकडं मत द्या किंवा इकडं मत द्या, कसंही करून ते आमच्या घरात, साधं गणित आहे, वाटीतलं ताटात, ताटातलं वाटीत आणि सगळं काय आमच्या पोटात, हे जनतेला कळतं. आणि म्हणून आता लोक या दोघांना टाळून नवीन उमेदवार शोधत होते. विजय बापू शिवतारे यांनी चांगलं रन माजवलं होतं, छानपैकी वातावरण निर्मिती झाली आणि जे 6 लाख लोक कधीच यांना मतदान करत नाहीत त्यांच्यासाठी एक चांगला पर्याय निर्माण झाला होता. परंतु काही कारणास्तव विजय बापू शिवतारे यांनी माघार घेतली आणि त्याच्यामुळेच नियतीनं मग मला या ठिकाणी उभं राहण्याचा संकेत दिला आणि त्यानुसार मी उभा राहिलो. आज या 6 लाख लोक हे एक गट्टा मतदान करणार आहेत आणि गेल्या 50 वर्षाचा जो प्रलंबित प्रश्न आहे तो या ठिकाणी सुटण्याच्या मार्गावर आहे आणि तो प्रश्न सुटावा याच्यासाठीच लोकांनी निषेध म्हणून दुसऱ्या लोकांना मतं दिली किंवा एकाच कुटुंबाला द्यायचं टाळलं. त्या 6 लाख लोक या निवडणुकीमध्ये अत्यंत निर्णायक भूमिका घेऊन 1.5 ते 2 लाखाचं मताधिक्य मला मिळेल अशा प्रकारचं चित्र आत्ताच्या घडीला पाहायला मिळतंय.
भोर तालुक्यातील तरुणांनी MIDCच्या मुद्द्यावर एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. तो MIDC नसल्यामुळे भोर तालुक्याची रेलचेल.
हा,
असा एक ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुप तयार केला, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
भोर तालुक्यातील तरुणांचं जे रोष आहे, आक्रोश आहे किंवा त्यांचं जो मूलभूत प्रश्न आहे तो रोजगाराचा प्रश्न आहे आणि त्यामुळे डेफिनेटली भोर तालुक्यामध्ये अनंतराव थोपटे साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होणार होते त्याचवेळी हा प्रश्न सुटला असता. दुर्दैवाने पवारांनी नेहमी पाडापाडी, फोडाफोडी, कुरघोडी याचंच राजकारण केलं आणि अनंतराव थोपटे साहेब मुख्यमंत्री होण्यापासून वाचले. तेव्हापासून जे भोर तालुक्याची अधोगती सुरू झाली की आजपर्यंत भोर तालुक्यामध्ये एकही MIDC येऊ शकली नाही. मी एक नव्हे तो 2 प्रोजेक्ट इथं आणणार आहे. एक तर मोठा MIDCचा प्रोजेक्ट आणू, कारण विज्ञानाच्या सोबत जाऊन आपण नवीन नवीन फॅक्टऱ्या लावून जगाचं प्रोडक्शन इथं करता येईल. आणि दुसरी गोष्ट, या परिसरात ऑलरेडी 4 MIDC आहेत, त्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले तोरणा, राजगड, सिंहगड, पुरंदर याचं आपण जागतिक पर्यटन उभं केलं तर या परिसरातील 4 लाख तरुणांना नव्हे 4 लाख कुटुंबांना आपण रोजगार निर्मिती करणार आहोत. आणि म्हणून ही निवडणूक या तरुणांच्या भविष्याची असल्यामुळे तरुणांनीच ही हातामध्ये घेतलेली आहे. 18 ते 40 वयोगटातील सर्व तरुण ते कोणत्याही पक्षाला मानत असतील, कोणत्याही पक्षाचं काम करत असतील, ते आमच्या सोबत आहेत आणि त्या सर्वांनी ठरवलंय मान पक्षाला मत अपक्षाला, मान पक्षाला मत अपक्षाला नामदेवराव जाधव यांना, कारण त्यांना हे माहीत आहे गेली 25 वर्षे मी त्यांच्या उद्योग धंदा व्यवसाय रोजगारासाठी काम करतो आणि म्हणून त्यांनी ठरवलेलं आहे कामाचा कोण फक्त टेलिफोन, कामाचा कोण फक्त टेलिफोन.
तर मला काय म्हणायचं, भोर वेल्हा तालुक्याचा आर्थिकदृष्ट्या आणि रोजगार उपलब्ध होण्यासाठी हा थोपट्यांनी तोटा केला का पवारांनी तोटा केला?
एक लक्षात घ्या, एखाद्या नेत्यावरती नाव घेण्यापेक्षा वास्तविक आपण हे बघितलं पाहिजे की आता सध्या या 5 तालुक्यांची परिस्थिती काय आहे. काही लोक सांगतात की सर यावर्षी पाऊस कमी पडला म्हणून सगळी धरणं कोरडी ठाक आहेत. असं नाही, आपल्यापेक्षा 5% सुद्धा पाऊस इस्रायलमध्ये पडत नाही. आपल्यापेक्षा खूप कमी पाऊस पडणाऱ्या देशांमध्ये आजही नदीला दुथडी पाणी भरून वाहतं. इथं पाऊस भरपूर पडतोय, फक्त पाण्याचं नियोजन नाही किंवा पाणी फक्त एकाच ठिकाणी वळवलं जाते, ते म्हणजे बारामती MIDC आणि बारामती शहर. त्यामुळे पुरंदर, भोर, वेल्हा, दौंड, इंदापूर याच्यावर निसर्गाने कधी अन्याय केलेला नाही. अन्याय केलाय तो एका राजकीय कुटुंबाने केलेला आहे आणि त्याचा निषेध म्हणून लोक यावेळी या घराणेशाहीचा निषेध म्हणून वेगळा उमेदवार देणार आणि तो सुद्धा शिवाजी महाराजांसाठी ज्यांनी काम केले, जिजाऊंच्या घराण्यातून जो आहे आणि या 12 मावळशी ज्याचं रक्ताचं नातं आहे अशाच माणसाला मत देणार आहे. आजपर्यंत फक्त बारामतीतल्या उमेदवाराला मतं दिली, आता बारामती बाहेरच्या उमेदवाराला मत देणार आहे. तुमच्या माहितीसाठी प्रेक्षकांना सांगतो, माझं मूळ गाव भोरमधील किकवी पाचलिंगी आहे, तुम्ही जाऊन चेक करा, सगळी जाधवांचेच ते गाव आहे. माझं जन्मगाव आहे पुरंदरमधलं काळदरी आणि माझं आजोळ आहे बारामती. त्यामुळे जे 5 तालुके उपेक्षित आहेत त्या 5 तालुक्यांसाठी म्हणून जनतेचा प्रतिनिधी म्हणून जनतेनं मला उभं केलेलं आहे. मी काही राजकारणी नाही, त्यामुळे निवडणूक लढणं, फॉर्म भरणं हे काय माझं काम नाही, पण नियतीने मला इथं उभं केले जनतेचा 50 वर्षाचा प्रलंबित प्रश्न सुटावा म्हणून.